महसूल विभागाकडनं जे काही वाळूचं धोरण स्वीकारलं गेलं आहे, वाळू तस्करांना त्याचा फायदा नाही झाला पाहिजे. जी काही घरकुलांसाठी जी वाळू दिली जाते, तर जे खानपट्टे आहेत, क्रश सँड दिली जाते आहे, खडी जी दिली जाते आहे, ग्रीड दिली जाते, तर याच्यावरती मनमानी बाजार घेतला जातो. तो
अकोले तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाळू तस्करीचा प्रश्न अखेर विधिमंडळात पोहोचला आहे. स्टोन क्रशरधारक आणि ऑस सँड प्लांट धारकांकडून होणारी शासनाची दिशाभूल आणि सामान्य जनतेची फसवणूक यावर MH मराठीचे संपादक Ganesh Awari यांनी सातत्याने आवाज उठवला होता. याच प्रश्नाची दखल घेत आमदार लहामटे यांनी नागपूर अधिवेशनात हा मुद्दा आग्रहाने मांडला आहे. महसूल विभागानं स्वीकारलेल्या वाळू धोरणाचा फायदा वाळू तस्करांना न होता तो सर्वसामान्य नागरिकांना, विशेषतः घरकुल लाभार्थ्यांना व्हावा, तसंच मनमानी खानपट्टा, खडी क्रेशर बाजारभाव हे सगळं नियंत्रणात यावं अशी मागणी आमदार लहामटे यांनी अधिवेशनात केली आहे.
त्याचबरोबर महसूल विभागाकडनं जे काही वाळूचं धोरण स्वीकारलं गेलं आहे, तर मला वाटतं ते धोरण राबवत असताना वाळू तस्करांना त्याचा फायदा नाही झाला पाहिजे. जी काही घरकुलांसाठी जी वाळू दिली जाते तर ती सुरक्षितपणानं पोचवली गेली पाहिजे. त्याचबरोबर जे खानपट्टे आहेत, तर त्या खानपट्ट्यामधून जी काही आपण क्रश सँड दिली जाते आहे, तर त्याच्यावरती कुणाचं नियंत्रण नाही आहे, त्याच्या धोरणावरती किंवा त्याच्या खडी जी दिली जाते आहे, ग्रीड दिली जाते, तर याच्यावरती मनमानी बाजार घेतला जातो. तो मला वाटतं तो पण नियंत्रणाखाली महसूल विभागाच्या मार्फत आला पाहिजे.
आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या आमसभेत MH मराठीचे संपादक Ganesh Awari यांनी हा प्रश्न आग्रहाने मांडला होता. गेले अनेक दिवस MH मराठीनं आपल्या स्पेशल रिपोर्टमधून या गैरप्रकाराला वाचा फोडली होती. त्यांच्या याच सातत्यपूर्ण पत्रकारितेमुळे हा प्रश्न आता थेट राज्याच्या पटलावर पोहोचला आहे.
साहेब, अकोले तालुक्यामध्ये जी काही वॉश सँड वाळू आहे ती 5,000 6,000 रुपये ब्रासने विकली जाते.
बर.
खडी 4,000 3,500 3,750. आणि सिन्नरमधून जी काही वाळू येते आपल्याला ती तिथं 3,200 रुपयाने मिळते, 1,600 रुपयाने खडी मिळते.
म्हणजे बरोबर.
कोतळ्यासारख्या ठिकाणी 6,000 रुपये ब्रासने विकली जाते.
हा, म्हणजे त्याचा हा
अजून एक त्यातलाच एक मुद्दा, जे 4 ब्रासची गाडी आहे ती 4 ब्रास भरत नाही, 3.25 तेवढीच भरते.
म्हणजे थोडक्यात त्या लोकांची फसवणूक आहे.
हो, आणि त्याच्यानंतर शासनाचं GR आहे, वॉश सँडमध्ये फक्त 7% डस्ट पाहिजे, इथं 70% डस्ट असते.
म्हणजे त्या जे अज्ञानी लोक आहेत त्यांची सरळ सरळ फसवणूक आहे.
अवैध गौण खनिज, मनमानी खानपट्टा, जास्तीचे बाजारभाव हे थांबण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक टप्पा आहे. सामान्य जनतेच्या हितासाठी हा प्रश्न विधिमंडळात मांडल्याबद्दल आमदार लहामटे यांचं MH Marathi मनापासून आभार मानत आहे. आता या प्रश्नाची प्रशासनाकडून कशी दखल घेतली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. News report, MH Marathi, Akole, Ahilyanagar.